पोलीस स्टेशनमधले कोणी जो अंमलदार असतात, कर्मचारी असतात, ते एवढे सगळे सेन्सिटाईज झालेले आहे की कुठली महिला तक्रारदार आली आणि स्पेशली कोणी यंग मुलगी आली आणि ही छेडछाड तक्रार घेऊन आली तर तिला व्यवस्थित अटेंड करतात. कधी असू शकते अपवाद, अपवाद आहे त्यासाठी वरिष्ठ अधिकारी असतात, SP आहे, DYSP आहे, ॲडिशनल SP आहे, पण अटेंड करतात. तर आपण नक्कीच हे लक्षात ठेवलं पाहिजे की भरपूर सिस्टम्स या देशामध्ये आपल्या मदतीसाठी आहे. आणि आजच्या दिवशी जो आहे आपण पहिल्या वेळी त्याला धडा शिकवला, काहीतरी बसला त्याला, तर तो परत त्याची हिंमत होत नाही. तर I hope आपण सर्व यातून थोडा त्याच्याबद्दल कॉन्फिडन्स आणि ज्ञान झाला असेल. खरोखरी हे याचा जो दुसरा भाग आहे जो ॲडिशनल SP साहेब पण बोलले की आपण तुम्ही सर्व आहे मैत्रीण आहे एक दुसऱ्यासाठी, तर जर कोणी काय करतो तर एक दुसऱ्याची सपोर्ट पण आपण केली पाहिजे. सपोर्ट सिस्टम भेटत नाही म्हणून जो आहे बरेच वेळा मुली समोर येत नाही. तिला वाटतं की मी कशा बोलणार, माझे आई वडील मला मेरी पढाई छुडवा देंगे, सर्वात अगोदर असतो मेरी पढाई छुडवा देंगे, माझ्याच कॉलेजला जाणं बंद करणार. पण ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला न सांगता काहीतरी पेरेंट्सचा वेगळा घ्यावा लागणार असं वाटतंय. पण विषय की आपण पण कधीतरी आता अजून मोठे होणार वयामध्ये, 10-15 वर्षामध्ये तुम्ही पेरेंट स्टेजमध्ये येणार, पण त्यावेळी आपल्याला ही भान असला पाहिजे. आपला काम असतो पेरेंट्स ॲज अ पेरेंट्स की आपल्या मुला मुलीचं सपोर्ट करणे ज्यावेळी ते चुकीच्या मार्गाने नाही आहे त्यावेळी. पण अनफॉर्च्युनेटली काय होतो, जर माझा मुलगा आहे तो काय चूक करतो तरी मी ब्लाइंडली त्याला सपोर्ट करतो, घाबरून करतो की त्याला काही शिक्षा नाही होणार, तो घाबरून बरेच वेळा करतो. असा हेतू नसतो की त्याला वाचवायचा आहे, म्हणजे त्याला काही त्याच्या चुकीला कव्हर करण्याचा हेतू नसतो, पण त्याला काही झाला नाही पाहिजे म्हणून आपण सेव्ह करतो. ते.